क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला जागृती संघटनाद्वारे वयोवृद्ध उद्योजक महिलांचा सत्कार सोहळा पुलगाव येथील दत्त मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला. सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये महिलांचा भविष्यात त्यांच्या उत्थानासाठी व प्रगतीकरिता सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचे अमूल्य योगदान असून महिलांच्या बहुआयामी विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे उपस्थित महिला सदस्यांना संबोधित करताना प्रमुख अतिथी रुपाली बनकर यांनी म्हटले. यावेळी शुभांगी कासार उपस्थित होत्या. दीप प्रज्वलित करून व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून रीटा एटीवार यांनीही एकपात्री लक्ष्मीबाई नाटक प्रस्तुत केले. कार्यक्रमाचे संचालन नलिनी विधळे यांनी तर आभार प्रदर्शन नेहा सातपाल यांनी केले. यावेळी सुनीता निचत, वैशाली गुलालकर, अश्विनी ठाकरे, वैशाली पेरके, हातेवार, ठाकूर, गिरिजा इत्यादी महिला उपस्थित होत्या. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.